हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या ताईंचं स्वागत आहे. तर मी आज खारं वांगं बनवत आहे. तर खारं वांगं बनवण्यासाठी बघा मी वांगे धुवून चिरून मिठाच्या पाण्यात टाकलेले आहेत. तर चला आपण वा खारं वांगं बनवण्यासाठी काय काय साहित्य वापरले ते दाखवणार आहे मी तुम्हाला. कढीपत्ता, हळद, मीठ आणि हे लसूण आणि खोबरं असं ठेसून घेतले जरासं, कारण चवीला खूप छान लागतं खारं वांगं त्याच्यामुळे. हे तीळ आणि शेंगदाणे भाजून बारीक करून घेतले, एकदम बारीक करून घ्यायचे हे पण, कारण मस्त अशी ते ग्रेव्ही तयार होते छान बारीक करून घेतल्यानंतर. आणि हे वाटण पण घालणार आहे. या वाटणमध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं असं आहे. हे वाटण मी आधीच वाटून ठेवलेलं आहे. चला तर मग आपण कढई ठेवून घेतलेली असे, कढई गरम झालेली आहे, तर तेल घालून घेऊया फोडणीसाठी. तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी घालून घेऊया, कढीपत्ता, हे खोबरं आणि लसूण वाटलेलं आहे. याला असं छानसं परतून घेतलं की थोडंसं हिंग पावडर घालायचे. हे वाटण हे वाटण छान परतून झालं की हळद आणि ते मीठ घालून घेऊया आपण. याच्यामध्ये सगळे वांगे घालून घ्यायचे आहेत मसाले. आपले वांगे सगळे असे छान परतून झाले की गरम पाणी घालून घ्यायचं. गरम पाणीच घालायचं म्हणजे खाऱ्या वांग्याला मस्त अशी चव येते. हे बघा मैत्रिणींनो, आपण आजारी वगैरे जर पडलं तर आपल्या तोंडाला चव नसते, तर हे वांगं नक्की एकदा बनवून खा तुम्ही, तोंडाला चव पण येते. आपला विषय कसा असतो की बाबा आपण आजारी असले तोंडाला चव नाही, चला चिकन सूप, मटन सूप. पण कधीही हे वांगं पण बनवून बघा तुम्ही की बाबा तुमच्या तोंडाला चव नाही आहे, तर खूप छान लागतं हे वांगं. पाणी तुमच्या तुम्ही जसं पाहिजे तसं पाणी घालू शकता, कमी जास्त कसं पाहिजे तसं, कारण आपल्या घरात किती माणसं आहेत त्याच्यावर आपण कमी जास्त करू शकतो. पाणी घालून घेतल्यानंतरच परत हे तिळाचं आणि शेंगदाण्याचं जे बारीक वाटण केलेलं आहे एक शेंगाचं ते ते घालून घ्यायचं. तिळाने कसं वांग्याला, खाऱ्या वांग्याला खूप छान चव येते अशी मस्त.
मैत्रिणी, तुम्हाला जर माझी रेसिपी छान वाटत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या जर चॅनलवर नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा. बघू शकताय आपल्या खरा वांग्याचा कलर कसा आलेला आहे ते. चवीला पण असंच खूप छान असतं ते, भन्नाट आहे चवीला एकदम. तुम्ही नक्की बनवून बघा. थोडंसं वांगं शिजवून घेतलं की मी थोडंसं आणखीन त्याला पाणी घालणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे मस्त. आणि माझी जर तुम्हाला च्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आजच्यासाठी एवढंच होतं. धन्यवाद.